नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी ग्रामरवरील काही क्वेश्चन अभ्यासणार आहोत. तर पहिलाच क्वेश्चन या ठिकाणी दिलेला आहे, कर्तव्य परान्मुख म्हणजे काय? तर या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत. तर त्यापैकी कर्तव्य परान्मुख म्हणजेच काय? तर फर्स्ट नंबरचं जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे, म्हणजेच कर्तव्याकडे पाठ फिरवणारा त्याला म्हणतात कर्तव्य परान्मुख. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खाली दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा. तर विद्यार्थी मित्रांनो, समाजाची सेवा करणारा म्हणजेच समाजसेवक. तर या ठिकाणी समाजसेवक हे ऑप्शन करेक्ट करायचं आहे. त्यानंतर थर्ड नंबरचा प्रश्न आहे, ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द ओळखा. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार शब्द दिलेले आहेत, त्यापैकी एक ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. तर ज्याला आकार नाही तो निराकार. तर या ठिकाणी 2 नंबरचं जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे आणि त्याला राईट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पतीचा भाऊ म्हणजेच दीर. पतीचा भाऊ म्हणजेच दीर. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, इमारतीचा दगड घडविणारा या शब्दासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता आहे? तर इमारतीचा दगड घडविणारा म्हणजेच पाथरवट. पाथर म्हणजे दगड आणि वट म्हणजे घडवणारा. त्यानंतर खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. तर या ठिकाणी हा क्वेश्चन दिलेला आहे. तर बघा, शब्द दिलेला आहे, केलेले उपकार जो जाणत नाही असा. तर केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा व्यक्ती त्याला काय म्हणतात? तर खाली शब्द दिलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी जे 2 नंबरचं ऑप्शन आहे कृतघ्न, ज्याने कृतघ्न कशाला म्हणतात? तर केलेल्या उपकाराची जाणीव त्या व्यक्तीला नसते त्याला कृतघ्न असे म्हणतात. त्यानंतर 7 नंबरचा क्वेश्चन आहे, इच्छिलेली वस्तू देणारं झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला कामधेनू, चिंतामणी, देवगाय, कल्पवृक्ष. तर कल्पवृक्ष हे 4 नंबरचं ऑप्शन जे आहे ते आपलं करेक्ट आहे, त्याला तुम्ही टिक मार्क करायची आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, अधांतरी लोंबकळणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर बघा काय क्वेश्चन आहे, खालील शब्द. तर बघा, इच्छिलेली वस्तू देणारं झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर कल्पवृक्ष हे करेक्ट ऑप्शन आहे आणि त्याला राईट करायचं आहे. त्यानंतर अधांतरी लोंबकळणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. अधांतरी लोंबकळलेला म्हणजेच त्रिशंकू.